नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत. त्याचबरोबर आपण आता बघतो केरळ, कर्नाटकच्या कोस्टल म्हणजेच किनारपट्टी भागामध्ये पावसास पूरक अशा प्रकारचं वातावरण होऊ लागलं आहे. भारताच्या इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं अधिक वातावरण आहे. सध्याच्या परिस्थितीत आपण बघतो की जवळपास धुळे, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर, मुंबईच्या पूर्व भागामध्ये, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसास पूरक अशा प्रकारचं वातावरण आहे. चंद्रपूरच्या आजूबाजूने किंवा नागपूरच्या आजूबाजूने किंवा अकोल्याच्या उत्तरेला, अमरावतीच्या उत्तरेला देखील पावसास अनुकूल स्थिती आहे. शिवाय मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस अनेक विभागात या ठिकाणी सक्रिय झालेला दिसतोय. हा मान्सूनपूर्व पाऊस आहे. C F S V two हे एक मॉडेल आहे, ज्या मॉडेलने जूनमध्ये महाराष्ट्रात पाऊस कमी दाखवला आहे. तर Canadian S I P S मॉडेलने जूनमध्ये भरपूर पाऊस महाराष्ट्रात दाखवला आहे. आपण एन एम एम ई हे मॉडेल बघतो आहोत. या मॉडेलने देखील महाराष्ट्रामध्ये जूनमध्ये पावसाचं प्रमाण समाधानकारक राहील असं दाखवलेलं आहे. आपण सी एफ एस या मॉडेलचा एक चार वीकचा अंदाज जर बघितला तर साधारणपणे जी वादळी परिस्थिती एकतीस मेपर्यंत तयार होणार आहे ती समुद्राच्या अंतर्गत भागातच राहणार आहे आणि त्याचा महाराष्ट्रावर फार परिणाम होणार नाही असा या सी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. म्हणजे आपण केवळ या ठिकाणी बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये अंतर्गत भागात ही पावसाळी परिस्थिती आहे. मात्र आपण असं बघतो की एकतीस मे ते जवळपास सात जूनपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा खंड राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर सात जून ते चौदा जून या कालावधीमध्ये सुद्धा महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहणार आहे. थोडाफार पाऊस चौदा जून ते एकवीस जूनच्या दरम्यान होऊ शकतो असं या ठिकाणी दाखवण्यात आलंय. आणि तीच परिस्थिती आपण जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अठ्ठावीस जूनपर्यंत थोडं मराठवाडा आणि विदर्भाकडे पाऊस आहे. कोकण किनारपट्टीसहित सर्वच भागात पावसाचा अंदाज चुकण्याची शक्यता आहे. आता दीर्घावधीचा अंदाज देणारा आणखी एक मॉडेल आपल्याकडे आहे जे चार आठवड्याचा अंदाज देतं, एक्सटेंडेड रेंज मॉडेल. याने मात्र महाराष्ट्रामध्ये बावीस मे पर्यंत देखील चांगला पाऊस दाखवला आहे. एकोणतीस मे पर्यंतही समाधानकारक पावसाचं वातावरण आहे. एकोणतीस मे ते पाच जूनपर्यंतही महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती आहे आणि बारा जूनपर्यंत देखील महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस पडेल असा अंदाज दिलेला आहे. त्यामुळे या दोनही दीर्घावधीचे जे वेगवेगळे मॉडेल आहेत त्यांचा अंदाज बदलतोय. आपण सध्या बघतो विदर्भामध्ये चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे, मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये हे प्रमाण कमी आहे. वीस एकवीस बावीस तारखेपासून उन्हाळ्याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होतोय, कारण पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार आहे. यदाकदाचित हे वातावरण किती बदलतंय यावर आपण लक्ष देऊ, परंतु मुख्य अंदाज हा दहा दिवसापर्यंतचाच महत्त्वाचा असतो. उद्या एकोणीस तारखेला या ठिकाणी एक सर्क्युलेशन तयार होणार आहे आणि जे भविष्यामध्ये दक्षिण भारतावर प्रभावी ठरेल आणि त्यामुळे हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये खास करून मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात वीस तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र जे गोव्याच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आपण काही व्हिडिओमध्ये यापूर्वी दिली होती, ते तयार होणार आहे आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात जोरदार पाऊस संभवतो आहे. आपण बघतो की याची गती वाढल्यामुळे महाराष्ट्रासहित बावीस तारखेला वादळी वातावरण दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात सहित गोव्यात निर्माण होण्याची शक्यता आहे. या वादळी वातावरणाचा मुंबई जवळपास गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबईपर्यंत त्याचा प्रभाव राहणार आहे. महाराष्ट्राच्या अंतर्गत भागातही वाऱ्यांचा वेग वाढेल आणि जवळपास आपण जर बघितलं तर हे या ठिकाणी त्याचं केंद्र आहे मुंबईच्या जवळ आणि जवळपास एवढा मोठा दायरा त्यांनी प्रभावित केलेला आहे. त्यामुळे नेमकी काय घडतं यावर आपण बारकाईने लक्ष ठेवून आहोत. आज मात्र पूर्णतः महाराष्ट्रावर परिणाम करण्याची शक्यता या सिस्टमची आहे. त्यामुळे हे किती ताकदवर बनते, यावेळी याचं डिप्रेशन बनेल का, चक्रीवादळ बनेल का, हे ठरणार आहे. सर्क्युलेशन हे गुजरातच्या दरम्यान तयार होण्याचा अंदाज सत्तावीस तारखेला दाखवण्यात आला आहे. सत्तावीस तारखेला हे अरबी समुद्रात सरकण्यासंदर्भात देखील अंदाज देण्यात आला आहे. उद्या एकोणीस तारखेला नाशिकसह पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात थोडं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. वीस तारखेलाही याच भागात प्रभाव वाढेल. गोव्याच्या दरम्यान एक नवीन सिस्टम विकसित होण्यास अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. एकवीस तारखेला आपण बघतो गोव्याच्या दरम्यान एक सिस्टम विकसित होईल. त्याच वेळेस आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्येही मान्सूनच्या पुढच्या प्रवासासाठी अनुकूल वातावरण आहे. बावीस तारखेला अरबी समुद्रात थोडा मान्सूनचा अधिक विस्तार होण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला हा विस्तार अतिशय मजबूत पद्धतीने अरबी समुद्र व्यापणार आहे. बंगालच्या उपसागरातही मान्सूनला अतिशय पोषक वातावरण तयार झालेलं असेल आणि गोव्याच्या दरम्यानची सिस्टम ही थोडी दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे. आणि या वादळी सिस्टमचा प्रभाव गुजरातकडे पुन्हा सरकण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रावर बऱ्यापैकी तो परिणाम करणार आहे. बंगालच्या उपसागरात विकसित होत असलेली नवीन सिस्टम ही पूर्व भारताकडून प्रभाव टाकण्यास सुरुवात करेल. आपण तेवीस तारखेपर्यंत जर बघितलं तर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा याचा समावेश आहे. थोडं पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण कमी राहील. अरबी समुद्रासहित गुजरातच्या काही भागावर आणि महाराष्ट्राच्या काही भागावर आणि संपूर्ण केरळ ते सुरत मोठी परिणामकारक अशा प्रकारची किनारपट्टी भागावर वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे. उद्या देखील महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा प्रभाव राहणार आहे. थोडं पूर्व विदर्भात याचं प्रमाण कमी असलं तरी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा प्रभाव आहे. कोकण किनारपट्टीलाही थोडा प्रभाव अजून कमीच आहे.
आपण बघतो मराठवाड्यापर्यंत त्याचा प्रभाव राहतोय. वीस तारखेपासून कोकण किनारपट्टीसहित पावसाचं प्रमाण वाढणार आहे. वीस तारखेला नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव आणि मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाळी प्रमाण वाढणार आहे. दुपारनंतर हे वातावरण थोडं मराठवाड्याकडे सरकेल. एकवीस तारखेला पावसाचा जोर थोडा वाढणार आहे आणि महाराष्ट्रात जोरदार पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील याचा जोरदार प्रभाव राहणार आहे आणि याचं मुख्य कारण आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की एक गोव्याच्या दरम्यान वादळी सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे. त्यामुळे या वातावरणात नेमकी काय बदल होतोय यावर आपण सातत्याने लक्ष ठेवून आहोत. तेवीस तारखेला ही सिस्टम विकसित होईल आणि मग तिची जशी गती वाढेल तसा त्याचा परिणाम यापूर्वी महाराष्ट्रावर दाखवला जात होता. आणि मी यापूर्वी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर ही सिस्टम विरुद्ध दिशेने गेली तर महाराष्ट्रातल्या पावसाचा प्रभाव कमी होईल, मात्र जर याचा प्रभाव महाराष्ट्रावर सरकला तर मात्र महाराष्ट्रात तुफान पाऊस होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.